बालई काळधोंडा ग्रामविकास परिषदेचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र देण्यात आले. महिलांवरील अत्याचार, बलात्कार, विनयभंग आदी प्रकार घडू नये यासाठी उपाययोजना करण्याची पत्रातून मागणी करण्यात आली. पंतप्रधान यांच्या भूमिकेकडे जनतेचे लक्ष. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड येथील परिसरात कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी देऊन महिलांवर होणाऱ्या बलात्कार, खून, अत्याचार याबाबत तात्काळ सुरक्षा, वेगवान न्याय, सीसीटीव्ही व अन्य आधुनिक सुरक्षा यंत्रणा पोलीस दलात देऊन उरणच्या यशस्वी शिंदे आणि नवी मुंबईच्या अक्षता म्हात्रे अंगाक्षर श्रद्धा भोईर यांना न्याय देण्याबाबत विनंती बालई काळधोंडा ग्रामविकास परिषदेचे सल्लागार तथा सामाजिक कार्यकर्ते राजाराम पाटील, अध्यक्ष विश्वनाथ पाटील, सचिव रवींद्र चव्हाण यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्रव्यवहाराद्वारे केले आहे. जर न्याय न मिळाल्यास मातृसत्ताक महिला आंदोलनास शासनाने सामोरे जाण्यास तयार राहावे, असा आक्रमक इशारा बालई काळधोंडा ग्रामविकास परिषदेतर्फे प्रशासनाला देण्यात आला आहे. नवी मुंबई, पालघर, रायगड जिल्ह्यात घडलेल्या महिला हत्याकांड हे नवी मुंबईच्या मातृसत्ताक, स्त्रीसत्ताक संस्कृतीवरचा हल्ला आहे. आपल्या देशात स्त्री शूद्राती शूद्र अर्थात स्त्रिया आणि ओबीसी, एससी, एसटी यांच्यावर अत्याचार आणि परंपरा मनुस्मृती सांगत आली आहे. याचा परिचय शासनाची महसूल, पोलीस प्रशासन, सिडको, नैना, जेएनपीटी, ओएनजीसी, सेज अलिबाग कॉरिडॉर भूसंपादन, नवी मुंबई विमानतळ प्रकल्प या सर्व शासकीय सेवांतून इथल्या नागरिकांना अनुभवास येत आहे. आधुनिक सोयी सुविधांनी सज्ज विकसित मुंबई, नवी मुंबई, ठाणे, रायगड, पालघर येथे रेल्वे, विमानतळ, मेट्रो यांच्या जाळ्यातून सारा भारत आणि जगभरातून नागरिक येत आहेत, परंतु इथल्या भूमिपुत्र आणि भूमिकऱ्यांवर त्याचे विपरीत परिणाम होत आहेत. उरण हे शहर घारापुरी मुंबई येथील ऐतिहासिक लेण्यांमुळे 2500 वर्षापासून जागतिक व्यापारी केंद्र म्हणून जगाच्या नकाशावर आहे. येथे बौद्ध लेणी, पिरवाडी दर्गा, मुस्लिम संस्कृती, ईस्ट इंडियन शुद्धता माता चर्च. उरण येथे जैन, सिंधी, गुजराती, मारवाडी, व्यापारी, अगरी, कोळी, कराडी, भंडारी, ओबीसी, दर्यावर्दी, अरमारी लोक हजारो वर्ष गुण्या गोविंदाने राहतात. त्याच्यासोबत एससी, एसटी, मागासवर्गीय, आदिवासीही राहतात. हे सारे मातृसत्ताक महिला केंद्रित जीवन जगतात. उरणच्या यशस्वी शिंदे या मुलीवर ज्या पद्धतीने कौर्याची परिसीमा करणारे अत्याचार गुन्हेगारांनी केलेत, त्यामुळे इथल्या महिला वर्गांमध्ये प्रचंड दहशत, भीतीचे वातावरण आहे. शासनाबद्दलचा, भारतीय संविधानाबद्दलचा आदर, विश्वास धोक्यात आला आहे. याचबरोबर नवी मुंबईच्या अक्षता म्हात्रे हिच्यावर गणेश मंदिरात देवासमक्ष ब्राह्मण पुजाऱ्यांनी केलेल्या बलात्कारामुळे आता विश्वास कोणत्या देवळावर, प्रार्थना कोणत्या मंदिरावर, पुजाऱ्यांवर आणि धर्मावर ठेवावा असा प्रश्न आहे. यातून कोणालाही धर्म सुटत नाही साहेब, उरते फक्त भारतीय संविधान. महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना आणली. महिलांना प्रथमच लाडकी असल्याचा अनुभव शासनाकडून येतोय. एवढ्यात कधीही न पाहिलेले अत्याचार इथल्या महिलेच्या वाट्याला आले. इथला अगरी, कोळी, कराडी, भंडारी, मुस्लिम मच्छीमार 15-15 दिवस समुद्रावर मासेमारी करीत असताना आपल्या शिलाचे, परिवाराचे, मुलांचे संरक्षण करण्यास समर्थ असणाऱ्या आगरी कोळी महिलांना उरण रेल्वे स्टेशन, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे विकासाचे मार्ग बलात्कारी, खुनी, अत्याचारी उरणमध्ये घेऊन येणारे संकट ठरू नये. उरण पोलीस स्टेशनमध्ये स्त्रिया, आदिवासी, बौद्ध, मातंग, चर्मकरी, SC, ST, OBC, अल्पसंख्याक यांच्या तक्रारीची दखल घेण्यात पोलीस कमी पडले नसते तर अनेक घटना टाळता आल्या असत्या. यशस्वी शिंदे ही तरुणी त्याचाच बळी आहे. केवळ पोलीस स्टेशन नाही तर महसूल, तहसील, JNPT, ONGC, सागरी पोलीस, सिडको येथील अधिकारी वर्गात केवळ पैसा कमविण्याचे केंद्र म्हणून मुंबई, ठाणे, रायगड, पालघर कोळीवाडे गावठाण आहेत असा त्यांचा हेतू नाही ना? त्यासाठी ते येथे बदल्या करून घेत नाही ना? याचा शोध शासकीय तपास यंत्रणाने घ्यावा. येथे आलेल्या सर्वच अधिकाऱ्यांनी किती पैसे कमावले, लोकांची किती फसवणूक केली याचाही शोध शासनाच्या ईडी विभागाने घ्यावा. रस्त्यावर CCTV लावणे गरजेचे आहे. त्यापेक्षा पोलीस स्टेशन, तहसील, महसूल या सिडको इथल्या अधिकाऱ्यांच्या कार्यालयात हे CCTV लावून माननीय प्रधानमंत्री, गृहमंत्री, मुख्यमंत्री यांनी थेट पाहणे गरजेचे आहे. रात्री उशिरा कामावरून येणाऱ्या रेल्वे, मेट्रो, विमानतळे येथून प्रवास करणाऱ्या स्त्रिया, OBC, SC, ST, अल्पसंख्याक नागरिकांच्या मनातून या यशस्वी शिंदेच्या वरील अत्याचारामुळे प्रचंड संताप आहे. तो संवेदनशीलता, करुणा आणि संविधानिक शिस्तीने, सामाजिक न्यायाने आपण समजावून घेऊन त्वरित कार्यवाही करावी. भारतीय नागरिकांच्या मनात शासनाबद्दल विश्वास निर्माण करावा, अशी मागणी बालई काळाधोंडा ग्रामविकास परिषदेचे सल्लागार तथा सामाजिक कार्यकर्ते राजाराम पाटील, अध्यक्ष विश्वनाथ पाटील, सचिव रवींद्र चव्हाण यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तसेच महाराष्ट्र शासनाकडे केली आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममता बादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.